सुधाकररावजी श्रृंगारे साहेब यांच्या या ठिकाणी प्रचारानिमित्त.
सर्व नागरिकांच्या वतीने माननीय खासदार साहेबांचं अंतःकरणपूर्वक हार्दिक स्वागत करतो. येणाऱ्या सात तारखेला एक महत्वाचा निर्णय आपल्या सर्वांना घ्यायचा आहे. जागतिक नेतृत्व करणारे आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांच्या स्वप्नातील एक बलशाली भारत निर्माण करण्यासाठी, एक स्वावलंबी परिपूर्ण भारत निर्माण करण्यासाठी जात, वर्ण आणि भाषेच्याही पलीकडे जाऊन राष्ट्राचा विचार डोळ्यापुढे ठेवून आपण सर्वांनी भारतीय जनता पार्टीच्या कमळ या चिन्हापुढे बटन दाबायचं आहे. आणि कार्यसम्राट खासदार, कमी बोलणारे आणि जास्तीत जास्त काम करणारे, कोणालाही कुठलाही त्रास न देता सर्वांच्या हितासाठी, विकासासाठी कायम झटणारा.
देवाचं दर्शन झालं, सर्व तुमचं लोकांचं दर्शन झालं, मायाबहिणीचं दर्शन झालं, गाथ्याची पूजा झाली. आता फक्त जाता जाता खासदार साहेब जात आहेत, त्याच्यानंतरही आम्ही येणार आहोत. सात तारखेला मतदान आहे आणि उभा भारत तिसऱ्यांदा मोदी साहेबांना प्रधानमंत्री करण्यासाठी तयार झालेला आहे, सज्ज झालेला आहे. अशामध्ये काही लोक जाणीवपूर्वक कन्फ्युज करून, गैरसमज करून दिशाभूल करण्याचा काही प्रयत्न करत आहेत. पण सगळा भारत मोदी साहेबांवर त्यांचा विश्वास आहे, जगावर त्यांचा विश्वास आहे, जगावर त्यांचा अधिराज्य येणार आहे. अशा महान विभूतीला आपल्याला तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करायचा आहे. माननीय श्रृंगारे साहेब आपले एक निमित्त आहे, त्यांना मिळणारं मत मोदी साहेब.
दर्शन घेतल्यानंतर आतमध्ये सर्वजण आतमध्ये हॉलच्या अत्यंत खरं तर दोन हजार चोवीस या इलेक्शनमध्ये महायुतीचा खासदार म्हणून मला भारतीय जनता पार्टी आणि महायुतीनं तिकीट दिलेलं आहे. ही देशाची निवडणूक आहे. त्यामुळे या देशाची निवडणूक असल्यामुळे आपल्या महाराजांनी सांगितले, जात, धर्म, पंथ याच्या पुढे जाऊन आपण देशासाठी मतदान करावं. या ठिकाणी देश बलशाली बनला पाहिजे, देश आत्मनिर्भर बनला पाहिजे, देश महासत्ता बनली पाहिजे. म्हणून मोदी साहेब हा पराक्रम प्रयत्न करत आहेत दिल्लीमध्ये. जवळपास जेव्हापासून मोदी साहेबांनी पंतप्रधान झाले, दहा वर्षामध्ये या अनेक विकासाचे काम ह्या आपल्या जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे, पण पूर्ण भारतामध्ये मोठा विकास आहे. आज जगाचं नेतृत्व.